माझ्यावर अन्याय झाला असता, प्रत्येकाने दोन दोन कविता वाचल्या. म्हणून म्हटलं होतं मी पहिलेच की जरा मौसम बनने दो, हम आएंगे. पाहून मला हसते ती, पाहून मला हसते ती, मनात माझ्या असते ती. पाहून मला हसते ती, मनात माझ्या असते ती, फक्त फक्त तिला सांगायची रीत नाही ती, फक्त तिला सांगायची रीत नाही ती. आता थोडं बॅकग्राऊंडला जाऊ आपल्या कल्चरकडे. आता उदात्त प्रेम झालंय, आजच हसायचं, आजच बोलायचं, मनातलं बोलून सारं काही सांगून द्यायचं. 4 दिवसाचं प्रेम, दुसऱ्या दिवशी विरह. आता एक छान एक कविता ऐकवतो तुम्हाला, एक बॅक फ्लॅशमध्ये जाल तुम्ही. आताचा काळ थोडा बदललेला आहे. तेव्हा एक वैशाख महिना असा होता की त्या महिन्यामध्ये लग्न व्हायचे. आता तसं नाही, लग्न झालेलंच माहीत पडत नाही, नंतर डिक्लेअर होते आम्ही लग्न केलं. सरप्राईज देण्याची पद्धत आहे, पण सर्व गावाला कळतंय की याच्यात काहीतरी शिस्त आहे. हे बघा, तिचा वैशाख महिना, तिचा वैशाख महिना माझ्या जीवावर उठला, तिचा वैशाख महिना माझ्या जीवावर उठला, तिच्या आनंदाचा क्षण विरहाचा काळजा काटा माझ्या काळजाला टोचला. तिच्या आनंदाचा क्षण विरहाचा काटा माझ्या काळजाला टोचला. तिच्या माझ्या मनातली प्रेम कहाणीचा मनात पेव साठला, तिच्या माझ्या मनातल्या प्रेम कहाणीचा पेव साठला. उन्हाळ वयात मन फुल पाखरू झाले, उन्हाळ वयात मन फुल पाखरू झाले, प्रेमाच्या बागेत जसे हवेत उडू लागले, प्रेमाच्या बागेत जसे हवेत उडू लागले. तिच्या खानाखुणांचे कोडे मला आजही नाही सुटले, तिच्या खानाखुणांचे कोडे मला आजही नाही उलगडू लागले. तिचे बदलते रूप पाहून डोळ्यात खुपू लागले, तिचे बदलते रूप पाहून डोळ्यात खुपू लागले. जमू लागले कळी भोवती जसे भुंगे फिरू लागले. वैशाख महिन्यात तिच्या, वैशाख महिन्यात तिच्या देहाला पिवळे डाग लागले, वैशाख महिन्यात तिच्या देहाला पिवळे डाग लागले. स्वप्न तिच्या डोळ्यात भविष्याचे दिसू लागले, स्वप्न तिच्या डोळ्यात भविष्याचे दिसू लागले. मनात जसे माझ्या आठवणीचे काटे टोचू लागले, मनात माझ्या जसे आठवणीचे काटे टोचू लागले. 4 दिवसाची प्रेम कहाणी लोकही म्हणू लागले, 4 दिवसाची प्रेम कहाणी लोकही म्हणू लागले. श्रावणातल्या नागपंचमीला, सॉरी हां, हळूहळू माझे मन तिलाही विसरू लागले. हळूहळू माझे मन तिलाही विसरू लागले. श्रावणातल्या पंचमीला माहेरी ती आली. लग्न झाल्यानंतर माहेरी येतात. श्रावणातल्या नागपंचमीला माहेरी ती आली. लिंबाच्या झोक्याजवळ आमची नजर एक झाली. लिंबाच्या झोक्याजवळ आमची नजर एक झाली. तिच्या कपाळाच्या कुंकावाची लाली जशी दिसे सुवासिनी, जशी दिसे सुवासिनी. नजर नाही माझी पापी, नजर नाही माझी पापी तिच्या पोटावर गेली. नजर नाही माझी पापी तिच्या पोटावर गेली. बाल मैत्रिणी तिला खुशखबर विचारू लागली. बाल मैत्रिणी तिला तिच्या खुशखबर विचारू लागली. तवा ती थोडी लाजली, तवा ती थोडी लाजली. पाहुणी या मला तिची नजर झुकली. मनातल्या प्रेमाचा मनातही अंत झाला. सुखी संसार तू कर, मोठ्या मनाने आशीर्वाद दिला. मनातल्या प्रेम कहाणीचा मनातही अंत झाला. सुखाचा संसार कर, मोठ्या मनाने आशीर्वाद दिला. प्रेम कधी मरत नाही, जिवंत ठेवू चला. बंधन रिवाजाचे अंतर पाळू चला. भेटत नाही कधी, भेटत नाही कधी पण विचारपूस करू लागले. श्रावणातला पाऊस भिजवून मला गेला. मनातल्या माझ्या आठवणीचा वणवा पेटतच गेला. मनातल्या माझ्या आठवणीचा. सांगायचं तात्पर्य असं आहे की one side is great love, माझ्या मते तरी. धन्यवाद.